खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे, ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी 11:30 आणि सायंकाळी 4 वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
जगण्याचे हे मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
Sahyadri वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसे या कार्यक्रमात मी शिवांगी आपलं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, साधारण आंब्याच्या फळाला ज्या काळामध्ये बहर येतो त्या बहराला आपण आंबिया बहर असं म्हणतो. फळांच्या वाढीसाठीचा अत्यंत नाजूक असा हा काळ, कारण हवामानाची अनिश्चितता, सतत बदलणारं हवामान या सगळ्या गोष्टींमुळे फार मोठ्या प्रमाणावर फळांचं नुकसान हे साधारण याच काळामध्ये होतं. मग हे नुकसान आपल्याला जर का टाळायचं असेल किंवा जे काही नुकसान झालं आहे त्याची थोडीफार का होईना भरपाई आपल्याला जर का मिळाली तर निश्चितच त्याची मदत होते. आजच्या कार्यक्रमात आपण अशाच एका विषयावर चर्चा करणार आहोत. आजचा आपला विषय आहे आंबिया बहरातील फळ पिकांसाठी विमा योजना. आणि या विषयावर अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत श्री विनयकुमार आवटे सर. आपल्या पाहुण्यांची थोडक्यात ओळख करून द्यायची म्हणजे कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे येथे ते कृषी संचालक म्हणून काम पाहतात. चला तर मग आपण त्यांच्याकडूनच या विषयावर अधिक जाणून घेऊया. नमस्कार सर, कार्यक्रमामध्ये अगदी मनपूर्वक आपलं स्वागत.
नमस्कार.
तर जसा मी उल्लेख केला, आजचा आपला विषय आहे की आंबिया बहर, तर कोणकोणत्या पिकांचा या आंबिया बहरामध्ये आपण समावेश करू शकतो?
धन्यवाद. हं, हं. सर्वप्रथम तुम्ही सांगितलेलं आहे की आंब्या बहर म्हणजे आंब्याला ज्यावेळेस बहार येतो म्हणजे मोहर फुटतो, तर त्यावेळी ज्या ज्या पिकांचं तिथून पुढे म्हणजे फळधारणा सुरू होते, तर अशा पिकांचा समावेश आपण आंबिया बहारमध्ये करतो. वस्तुतः आपल्या निसर्गचक्रामध्ये प्रामुख्याने तीन बहार आहेत, मृगबहार, हस्तबहार आणि आंबिया बहार. मृगबहार म्हणजे 7 जूनला मृग नक्षत्र सुरू होतं, तर त्यावेळेस जी फळधारणा वगैरे होते त्याला मृगबहार, नंतर हस्तबहारमध्ये असतो ऑगस्ट महिन्यामध्ये, आणि त्याच्यानंतर येतो हा आंबिया बहार. तर आंबिया बहारमध्ये सगळ्यात महत्त्वाचं फळपीक म्हणजे आंबा, त्याचबरोबर कोकणातला काजू, त्याचबरोबर केळी आणि त्याचबरोबर डाळिंब, संत्रा, मोसंबी, पपई, स्ट्रॉबेरी ही प्रामुख्याने पिकं आहेत आणि सगळ्यात सर्व शेतकऱ्यासाठी जे महत्त्वाचं आहे असं डाळिंब पीक हे जे आहे तर या पिकांचा ह्या आंबिया बहारमध्ये समावेश करण्यात आलेला आहे.
परंतु या बहरातील पिकांसाठीची जी विमा योजना आहे ती नक्की कधीपासून सुरू झाली?
ॲक्च्युली आपल्याकडे महाराष्ट्र राज्यामध्ये पिकांसाठी जी पीक विमा योजना आहे ती 1984 सालापासून प्रायोगिक तत्वावर सुरू झाली. 1999ला राष्ट्रीय कृषी विमा योजना म्हणून आली. परंतु महाराष्ट्र राज्य हे आपल्याला कल्पना आहे की प्रत्येक बाबीमध्ये जे आहे एक प्रागतिक राज्य आहे आणि नव्या गोष्टीची सुरुवात महाराष्ट्र राज्याने अनेक गोष्टींची केली आहे की ज्याचं देशपातळीवर अनुकरण करण्यात आलं. तर महाराष्ट्र राज्यामध्ये 2011-12 सालापासून जे आहे ते प्रायोगिक तत्वावर याची संकल्पना सुरू करण्यात आली आणि तो प्रयोग शेवटी जे आहे तर केंद्र पातळीवर तो घेण्यात आला आणि 1916-17 सालापासून जी प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे त्याच्या अंतर्गत पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना अशा पद्धतीने 2016-17 पासून सुरू करण्यात आली की जी आजही आपल्या राज्यामध्ये आता चालू आहे.
परंतु फक्त आंबिया बहरातील पिकांसाठीच विमा योजना करण्यामागे नक्की उद्देश काय होता?
विमा योजना ही मृग आणि आंबिया बहार अशा दोन हंगामाकरता आहे. आंबिया बहार त्यातला सगळ्यात प्रमुख आणि मोठा हंगाम आहे. याच्या पाठीमागचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे की आपण बघतोय की आता जागतिक हवामानाच्या परिस्थितीमध्ये खूप आमूलाग्र बदल होत आहेत. म्हणजे आता सप्टेंबर महिना संपत आलेला आहे, ऑक्टोबर महिना आहे, म्हणजे घटस्थापना वगैरे त्या ठिकाणी झालेली आहे, गणपती उत्सव होऊन गेला आणि त्या दरम्यान प्रचंड पाऊस पडला. आणि आजही आपण बघतो की जो भाग दुष्काळी होता, म्हणजे सोलापूर ही अशी परिस्थिती होती की आमच्याबरोबर कॉलेजला सोलापूरची मुलं त्याची 40 एकर जमीन आहे पण तो 40 रुपयाला महाग अशी परिस्थिती असायची, म्हणजे दुष्काळी भाग होता थोडक्यात. परंतु आज सोलापूर कृषी क्षेत्रामध्ये सगळ्यात अग्रगण्य असा जिल्हा झालेला आहे, तर केवळ पाण्यामुळे झालेला आहे. परंतु पाणी ते उजनी धरणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्माण झालं, परंतु जे काही वातावरणात बदल झाला त्याच्यामुळे सोलापूर आपण बघतोय की आता पूरग्रस्त त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये हानी झालेली आहे. आपण बघतोय धाराशिवसारखा जिल्हा आहे की त्या ठिकाणी अति पाण्यामुळे जे आहे तर ती हानी झालेली आहे. अशा प्रकारे निसर्गचक्रात जो काही बदल होत आहे आणि त्याचे दुष्परिणाम थेट शेतीवर होत आहे. केवळ हा पाऊसच नाहीये तर त्याचबरोबर कमी तापमान म्हणजे कडाक्याची थंडी पडणे, कडाक्याची थंडी जर पडली तर फळं जी आहेत ती फुटतात, त्याची क्वालिटी खराब होते, उत्पादनावर त्याचा विपरीत परिणाम होतो. त्याचबरोबर जास्त उष्णता म्हणजे अगदी 40-45 डिग्रीपेक्षा जास्त टेम्परेचर झाले, लोक उष्माघाताने त्या ठिकाणी मृत्यू हे आपण बातम्यांमध्ये आपण बघतो. तर तशाच प्रकारे जर 40-42च्या पुढं तापमान जर गेलं तर पिकाच्या वाढीवर त्याचा अत्यंत विपरीत परिणाम होतो, फुलगळ होते, फलगळ होते आणि त्याचा विपरीत परिणाम जो आहे तो पिकावर होतो. त्याचबरोबर केवळ तापमान नाही तर वेगाचे वारे आहेत. आपल्याला कल्पना आहे की वेगाचे वारे जर आले तर केळीसारखं पीक जे आहे तर ज्यावेळेस ते उभा असतं आणि तो लोंगर आलेला असतो, जवळपास 25, 30, 40 किलोचं वजन असतं आणि थोडी जरी हवा आली किंवा वारा वेगाचे वारे किंवा हे जर आलं तर ते उन्मळून पडले जातात. किंवा आंबा आहे, कोस्टल किनाऱ्याचा आंबा आहे, त्याचबरोबर वेगाचे वारे वगैरे जर आले तर ते आंबा जो आहे वादळामध्ये जे आहे लागलेला आंबा हार्वेस्टिंगच्या आधीच पडतो आणि शेतकऱ्याचं नुकसान होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा आंबिया बहारमधला घटक आहे तो आहे गारपीट.
आपल्याकडं अगदी फेब्रुवारी, मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये आता गारपिटीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ह्या गारा जर पडल्या तर मग ते फळं तुटतात, याच्यामध्ये फळाला क्रॅक जातात, लगेच त्याच्यावर नंतर मग फंगसचा अटॅक होतो आणि बॅक्टेरियलचा अटॅक होतो आणि त्याच्यामुळे त्याची क्वालिटी खराब होते आणि उत्पादनामध्ये घट होते. अशा विविध नैसर्गिक आपत्तींपासून शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देणं, कारण या परिस्थितीमध्ये हे वर्षातून एकदा येणारं फळ असतं. आंबा वर्षातून एकदा येतो, पण वर्षभर त्याची काळजी घ्यावी लागते. त्याच्यामुळे वर्षभर त्याच्या उत्पादनासाठी जो काही खर्च केलेला आहे, मेहनत केलेली आहे, ती सगळी वाया जाते आणि पर्यायानं मग शेतकरी कर्जबाजारी होतो, त्याचं उत्पन्न मिळणारं असतं ते उत्पन्न मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये एक नैराश्यजनक वातावरण तयार होतं आणि अशा परिस्थितीमध्ये त्याचं आर्थिक स्थैर्य अबाधित राखणं हे अत्यंत महत्त्वाची बाब आहे. कारण त्यांनी जर कर्ज काढलं असेल तो कर्जबाजारीपणा होऊ नये, इतर काही त्याचे गोष्टी असतात, आर्थिक नियोजन असतं, तर ते कोलमडू नये या दृष्टिकोनातून आर्थिक संरक्षण देणं अशा आपत्तीच्या परिस्थितीमध्ये हा ह्या विमा योजनेच्या पाठीमागचा प्रमुख उद्देश आहे.
नाही, खरंच या विमा योजनेमुळे शेतकरी बंधूंना मदत तर होणारच आहे. तर या विमा योजनेचं वैशिष्ट्य काय तुम्ही सांगाल?
तुम्ही जर बाकीची विमा योजना म्हणजे शेतकऱ्याकडे सगळी पिकं असतात, जसं भात आहे, ज्वारी आहे, मूग आहे, उडीद आहे, हरभरा आहे, गहू आहे, ही पिकं आहेत. आता गहू हरभरा याचं जे विमा आहे त्या योजनेला, तर त्याचं पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान आहे. म्हणजे ज्यावेळेस ते तयार होतं त्यावेळेस शास्त्रोक्त पद्धतीने त्याची पीक कापणी केली जाते आणि त्याच्या उत्पन्नात जर घट जर आली सरासरी उत्पन्नामध्ये तर त्या अनुषंगाने विमा दिला जातो. पण फळपिकांच्या बाबतीत तसं नाही, कारण फळपिकाचं आंब्याचं उत्पादन किंवा काजूचं उत्पादन हे झाडावरनं काढणार, ते मोजणार कसं, त्याचा यील्ड डाटा नाही आहे. तर ही जी काही फळपिकांसाठी विमा योजना आहे तर ती इंडेक्स बेसिसवर आहे, हवामानाच्या घटकांवर आधारित आहे. म्हणजे काय की जर 1 डिसेंबरपासून आता कोकणातल्या याच्यामध्ये ते अवेळी पावसाचा ट्रिगर आहे, मग त्या ठिकाणी 5-10 मिलीमीटर पाऊस जर पडला तर त्याचा मोहरावर विपरीत परिणाम होतो, मोहर गळ होते, काळा पडतो. तर त्याच्यामुळं जर अवेळी पाऊस पडला तर एक सर्टन अमाऊंट जे आहे ते नुकसान भरपाई जी आहे ते दिली जाते. त्याचबरोबर कमी तापमान झालं म्हणजे अगदी 8 डिग्रीपेक्षा कमी तापमान झालं तर त्याचा विपरीत परिणाम होतो. तर त्या अशा परिस्थितीमध्ये जर 8 डिग्रीपेक्षा कमी तापमान त्या महसूल मंडळीमध्ये जर झालं तर तो वेदर बेस्ड ट्रिगर आहे, तो ॲक्टिवेट होतो आणि तसे पैसे जे आहेत त्या ट्रिगरला जेवढे पैसे आहेत तर ते दिले जातात. उन्हाळ्यातलं तापमान जे आहे जर 37 डिग्री सेल्सिअसपेक्षा 3 दिवस जर जास्त राहील आंब्याच्या बाबतीमध्ये तर नुकसान भरपाई सर्टन अमाऊंट जी आहे तर ती देय आहे. त्याच्यामुळे त्याचा थेट उत्पादनाशी अशी आकडेवारी संकलित करून ते नुकसान भरपाई दिली जात नाही. ते हवामानाचे जे ट्रिगर्स आहेत याच्यामध्ये धोके आहेत, ज्याला आपण हवामानाचे धोके म्हणतो, तो जर झाला तर ते दिलं जातं. आणि हे हवामानाचे धोके जे आहेत आता कळणार कसं की माझ्याकडे तापमान कमी झालंय, मग 8 डिग्रीपेक्षा झालंय का, जास्त 37 डिग्रीपेक्षा जास्त झालंय का?
बरोबर.
तर याच्यासाठी महाराष्ट्र राज्य हे देशातलं पहिलं राज्य आहे की ज्यांनी महसूल मंडळ पातळीवर म्हणजे तालुक्याच्या खालचं जे युनिट आहे महसूल मंडळ त्याच्या पातळीवर स्वयंचलित हवामान केंद्र बसवलेली आहेत. आणि ह्या स्वयंचलित हवामान केंद्राच्या माध्यमातून तुमचं पर्जन्यमान, तुमचं तापमान, वाऱ्याचा वेग, ह्या ज्या गोष्टी ज्या आहेत ह्या तात्काळ ज्या आहे तर त्याचं संकलन जे आहे सेंट्रल युनिटमध्ये होतं आणि तो डाटा जो आहे तो अवेलेबल होतो. आणि या महावेदचं जे संकेतस्थळ आहे तर त्याच्या माध्यमातून जो हवामान डेटा जो प्राप्त होतो त्या हवामान डेटा आधारित नुकसान भरपाई जी आहे ती दिली जाते.
म्हणजे इतर विमा योजना आहेत त्यांच्यापेक्षा थोडीशी वेगळी अशी ही विमा योजना आहे.
बऱ्यापैकी वेगळी आहे ही योजना.
तर या विमा योजनेअंतर्गत कोणकोणत्या पिकांना संरक्षण मिळू शकतं?
या विमा योजनेअंतर्गत आंबिया बहारमध्ये सर्वप्रथम आंबा, स्ट्रॉबेरी, द्राक्ष, केळी, पपया, संत्रा, मोसंबी, काजू आणि डाळिंब ह्या 9 फळपिकांना जे आहे ते दिलं जातं. यात वैशिष्ट्य असं आहे की जो मृगबहार जो आपण बघितला त्या मृगबहारमध्ये देखील याच्यापैकी 4 पिकं आहेत. संत्रा, मोसंबी, डाळिंब आणि द्राक्ष ही 4 पिकांना मृगबहारमध्ये पण आहे आणि आंबिया बहारमध्ये पण आहे.
बरं.
इतर पिकं वेगळी आहेत, म्हणजे जसं चिकू आहे त्याला फक्त मृगबहारमध्ये आहे, सीताफळ फक्त मृगबहारमध्ये आहे, पेरू फक्त मृगबहारमध्ये आहे, लिंबू फक्त मृगबहारमध्ये आहे, पण त्यांना आंबिया बहारमध्ये नाही.
अच्छा. बरं.
आणि आंबिया बहारमधला आंबा, काजू, केळी ही जी पिकं आहेत, स्ट्रॉबेरी, पपई ही जी पिकं आहेत यांना मृगबहारामध्ये नाही आहेत. त्याच्यामुळे ही जी 4 पिकं आहेत त्या 4 पिकांकरता शेतकऱ्याला ठरवावं लागतं की जो हंगाम तो घेतोय त्या एकाच हंगामाकरता त्याला जे आहे तो सहभाग घेता येतो. उदाहरणार्थ संत्र्याकरता जर त्यांनी मृगबहारात विमा घेतला असेल तर त्याच फळपिकाकरता तो आंबिया बहारमध्ये विमा घेऊ शकत नाही. एक शेतकऱ्याला या विमा योजनेमध्ये कमीत कमी सर्वसाधारणपणे 10 गुंठे क्षेत्र हे असणं आवश्यक आहे, जे उत्पादनक्षम असतं. आणि जास्तीत जास्त एक शेतकरी त्याची सगळ्या प्रकारची जी फळपिकं आहेत, जी अधिसूचित फळपिकं आपण म्हणतो, तर त्यासाठी 4 हेक्टरच्या मर्यादेमध्ये तो लाभ घेऊ शकतो. आता अधिसूचित फळपीक हा जो भाग आहे याच्यामध्ये आता एखादा शेतकरी जो आहे तो म्हणेल की संत्रा त्यांनी इथं रायगडमध्ये लावला किंवा मुंबईमध्ये लावला आणि तो म्हणतो संत्र्याला मला विमा योजना, तर मला विमा योजनेत भाग घ्यायचा तर घेता येईल का? तो उत्तर नाही आहे याच्यामध्ये.
बरं.
कारण एका महसूल मंडलमध्ये ते अधिसूचित होण्याकरता किमान त्या फळपिकाखाली उत्पादनक्षम असं 20 हेक्टर म्हणजेच 50 एकरचं क्षेत्र असणं गरजेचं आहे. कशासाठी? की जेणेकरून जो हवामान डेटा जो परचेस होतो त्याची किंमत जवळपास साधारणतः 50,000 रुपये एका वर्षाला पडते, तर त्याचा लोड पुन्हा त्या विमा हप्त्यावर येणार आहे, तर ते इकॉनॉमिकली व्हायबल व्हावं याच्यामध्ये आणि ते कार्य राबवता यावे या अनुषंगाने ते अधिसूचित महसूल मंडळातल्या शेतकऱ्याला त्याला सहभाग तो घेता येतो.
आमची माती आमची माणसं.
अहो.
काय ग अग,
काय हो?
महान जीवनाचे हे शिलेदार,
नाही बर लहान याची जोडीदार. अहो.
काय ग अग,
काय हो?
कार्यप्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत यांची अति हो श्रेष्ठा,
गाठी जन्माची
ऋणानुबंधाची गृह गृहस्थीची.
गृह गृहस्थीची. जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
हो
आमचे हे आमची ही प्रसारण दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका. दर शुक्रवारी रात्री 7:55 फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच DD सह्याद्रीवरचा आमचा हा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी 6:30 वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी 1:30 वाजता फक्त DD सह्याद्रीवर.
फक्त DD सह्याद्रीवर.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी 11:30 आणि सायंकाळी 4 वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
जगण्याचे हे मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
Sahyadri वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
आमची माती आमची माणसं.
साधारणतः कशा प्रकारे नुकसान झाल्यानंतर या विमा योजनेचा लाभ घेता येतो?
आता सांगितल्याप्रमाणे ही जी काही फळपिकं आहेत तर सर्वसाधारणपणे त्याची जी काही नुकसान भरपाईची रक्कम आहे तर सर्वसाधारणपणे ते पीक कर्जदाराशी संलग्न असते. सर्वसाधारणपणे जर तुम्ही पपई जर घेतली तर साधारणतः 40,000 रुपये आहे. त्याच्यानंतर काजू जर घेतलं तर 1,20,000 रुपये आहे. डाळिंब घेतलं तर 1,60,000 रुपये, आंबा केळीसाठी 1,70,000 रुपये आहे, द्राक्षासाठी 3,80,000 रुपये आहे. ही विमा संरक्षित रक्कम आहे. आता ही जी विमा संरक्षित रक्कम आहे ती जे ट्रिगरमध्ये विभागली जाते. उदाहरणार्थ आंबा पीक जर घेतलं तर त्याचा अवेळी पावसासाठी जे आहे 1,70,000 जी विमा संरक्षित आहे त्याच्यापैकी 70,000 रुपये जे आहे ते अवेळी पाऊस, त्याच्यानंतर कमी तापमान 8 डिग्रीपेक्षा कमी तापमान जर 3 दिवस राहिलं तर इतकी अमाऊंट दिली जाईल.
जास्त तापमान 37 डिग्रीपेक्षा जास्त तापमान जर गेलं तर इतकी अमाऊंट दिली जाईल. त्याचबरोबर वेगाचे वारे याच्यामुळे जर नुकसान जर झालं तर ती दिली जाईल. याच्यामध्ये अशा प्रकारे ते ट्रिगर हवामानामध्ये विभागले जातात आणि त्या ट्रिगरनुसार ती नुकसान भरपाई जी आहे तर ती दिली जाते. उदाहरणार्थ काजूचं एक पीक जर आपण उदाहरणादाखल जर घेतलं तर काजूचे 2 ट्रिगर आहेत 1,20,000साठी. अवेळी पाऊस 1 डिसेंबर ते 29 फेब्रुवारी या दरम्यान या कालावधीमध्ये कोणत्याही एका दिवशी जर 5 मिलीमीटर पाऊस जर पडला तर त्याला 15,000 रुपये नुकसान भरपाई देय आहे. जर 2 दिवस जर पडला 5-5 मिलीमीटर तर 31,000 रुपये देय आहे. जर 3 दिवस जर पडला तर 54,000 रुपये देय आहे आणि जर 4 दिवस जर पडला तर 78,000 रुपये एवढी नुकसान भरपाई देय आहे. प्रत्येक दिवसा 5 मिलीमीटर 4 दिवस जर पडला तर. त्याच्या पुढील जो आहे 1 डिसेंबर ते 28 फेब्रुवारी या तापमान कमी तापमानाचा ट्रिगर आहे. या कालावधीमध्ये कोकणामध्ये जर 12-13 डिग्रीपेक्षा जर कमी तापमान सलग 3 दिवस जर राहिलं तर 16,000 रुपये आहे आणि हे तापमान जर सलग 5 दिवस जर 13 डिग्रीपेक्षा कमी जर राहिलं तर त्याला 48,000 रुपये, असं दोन्ही मिळून याच्यामध्ये जे आहे तर सर्वसाधारणपणे 1,20,000 रुपये विमा संरक्षित रक्कम ही काजूला दिली जाते. म्हणजे तुला ट्रिगर करता जो ॲक्टिवेट झालेला आहे, जर एक दिवसाकरता जर अवेळी पाऊस जर पडला तर त्याला 15,000 रुपये 600 मिळतील, पण तोच जर पाऊस जर 4 दिवस जर पडला तर त्याला 78,000 रुपये विमा संरक्षण मिळेल. असं प्रत्येक फळपिकाकरता या हवामान धोके निश्चित करण्यात आलेले आहेत आणि जो ट्रिगर ॲक्टिवेट होईल त्याच्याप्रमाणे जी नुकसान भरपाईची रक्कम जी आहे ती त्या महसूल मंडलमध्ये त्या फळपिकाकरता भाग घेतलेल्या सगळ्या शेतकऱ्यांना मिळेल आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी काही करण्याची आवश्यकता नाही. थेट त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जे आहे हे नुकसान भरपाईची अमाऊंट संबंधित विमा कंपनीमार्फत जमा केली जाते. फक्त याच्यात काळजी एकच आहे की ज्यावेळेस वेगाच्या वाऱ्यामुळे नुकसान होतं तर त्यावेळेस जर नुकसान जर झालं तर मात्र विमा कंपनीला नुकसान घडल्यापासून 72 तासाच्या आत नुकसान झाल्याची सूचना द्यावी लागते, त्याचा फोटोग्राफ्स वगैरे घ्यावा लागतो आणि मग त्याचं सर्वेक्षण करण्यात येतं प्रत्यक्षात याच्यामध्ये किती नुकसान झालेलं आहे आणि जेवढं नुकसान झालं असेल त्याच्या आधारित नुकसान भरपाई त्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये दिली जाते.
म्हणजे हवामानात जे जे काही अनिश्चितता आहे ते सगळे निकष या विम्याच्या खाली येतात असं आपण म्हणू शकतो.
होय होय.
पण या विम्याचे जर का फायदा आपल्या शेतकरी बंधूंना घ्यायचा असेल, त्याचा हप्ता भरायचा असेल तर ती पद्धत कशी आहे?
देश पातळीवर एक प्रोग्राम राबवला जातोय ज्याला ॲग्रीस्टॅक प्रकल्प असं म्हटलं जातं. त्या ॲग्रीस्टॅक प्रकल्पामध्ये जे आहे तर 3 प्रकारचे डाटा सेट्स तयार होतात. एक तर जो शेतकरी आहे याच्यामध्ये त्या शेतकऱ्याला जसा तुम्हाला आधार क्रमांक असेल तशा त्या शेतकऱ्याला एक farmer ID, unique farmer ID दिला जातो, तो देशात केवळ तो त्याचाच असणार आहे आणि तो त्याचा फार्मर ID जो आहे तो त्या फार्मर IDला तुमची शेती जी आहे ती संलग्न असते. तर महाराष्ट्र शासनाने हा निर्णय घेतला आहे की शेतीविषयक कोणत्याही योजनेचा लाभ जर घ्यायचा जर असेल तर तुम्हाला फार्मर ID असणं आवश्यक आहे. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांना विमा योजनेत भाग घ्यायचा आहे त्यांनी फार्मर ID काढणं अत्यावश्यकच आहे, ही बाब क्रमांक 1. दुसरं आहे की तुम्हाला विमा योजनेत भाग घेण्याकरता तुमचा आधार क्रमांक म्हणजे आधार कार्ड तुम्हाला हवं आहे, बँकेचं पासबुक तुमच्याकडं हवं आहे जेणेकरून बँक तपशील त्याच्यावर घेतला जाईल. त्याचबरोबर ज्या फळबागेकरता तुम्हाला विमा काढायचा आहे त्याचा जिओ टॅग फोटो ज्याच्यावर लॅट लॉंग डेट स्टॅम्प असेल तो मोबाईलद्वारेही काढता येतो, असा जिओ टॅग फोटो असणं गरजेचं आहे. आणि ह्या जर प्रक्रिया जर असतील तर मग तो कॉमन सर्व्हिस सेंटर किंवा ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून विमा योजनेमध्ये सहभाग जो आहे, जो काय विमा हप्ता आहे तो तो भरून घेऊ शकतो. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मात्र कमीत कमी त्याच्याकडे 10 गुंठे क्षेत्र पाहिजे एका फळपिकाखाली आणि जास्तीत जास्त सगळे फळपिकं मिळून जो आहे तो 4 हेक्टरच्या मर्यादेमध्ये दोन्ही हंगाम मिळून तो लाभ घेऊ शकतो. याच्यापेक्षा जास्त लाभ जो आहे त्यांनी घेऊ नये. शेतकरी जनरली कधी काही चुका करतात की ते याच्या पोटी जर 1 एकर जर बाग असेल तर 2 एकरचा घेतात, असं करू नये. जी फळबाग आहे तर त्याचाच विमा घ्यावा, दुसऱ्या फळबागेचा तो घेऊ नये. पीक लागवड नसताना विमा जर घेतला तर तुमचा विमा हप्ता हा जप्त केला जाऊ शकतो आणि त्याच्यावर कडक कार्यवाही होऊ शकते. तर ज्या फळबागेची लागवड जिथ्या क्षेत्रावर आहे तितकंच घ्यावा. आणि दुसरं म्हणजे ती फळबाग उत्पादनक्षम असली पाहिजे. म्हणजे असं नाही की आंब्याची तुम्ही कलमा आणली, आज लावली आणि उद्या विमा काढला. आंब्याच्या बाबतीमध्ये, काजूच्या बाबतीमध्ये किमान 5 वर्ष वयाची ती बाग हवी. डाळिंबाच्या बाबतीमध्ये, संत्रा मोसंबीच्या बाबतीमध्ये किमान 3 वर्ष, डाळिंबाच्या बाबतीमध्ये द्राक्ष डाळिंब 2 वर्षाची ती बाग असावी. केळी, पपई, स्ट्रॉबेरी ही ॲन्युअल पिकं आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी वयोमर्यादा नाही आहे. परंतु बाकीची पिकं ही उत्पादनक्षम असणं गरजेचं आहे. तर ही काळजी जी आहे तर शेतकऱ्याने जर घेतली तर त्याला कोणतीही अडचण ही येणार नाही.
विमा हप्त्याची साधारण किती रक्कम शेतकऱ्यांना भरावी लागते यामध्ये?
विमा हप्त्याची रक्कम जी आहे ती केंद्र सरकारने सर्वसाधारणपणे जे एकूण विमा संरक्षित रक्कम आहे त्याच्या 5% जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी भरावी असं आहे. पण काही वेळेस काय होतंय की विमा नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणामध्ये द्यावी लागतं, त्याच्यामुळं हप्ता जो आहे तो कधी कधी जवळपास 30-35% तो जास्त जातो. आणि जर 30% जर विमा हप्ता जर असेल तर त्यातले 5% शेतकरी भरतो आणि उरलेले 25% केंद्र सरकार 50% आणि राज्य सरकार 50% विमा हप्ता देतं. पण त्याच्या पलीकडे जर गेला तर 35% राज्य सरकार तो वरचा वाटा उचलतं आणि तो भरतं. पण 35% पुढे जर विमा हप्ता जर गेला तर त्याच्यातला 50% वाटा हा शेतकऱ्याला उचलावा लागतो. आपण जर सर्वसाधारणपणे उदाहरण जर घ्यायचं जर म्हटलं तर आपल्या इकडं जो विमा हप्ता जो आहे तो पीक विमा हप्ता संत्र्यासाठी 5% प्रमाणे 5,000 रुपये आहे. काही जिल्ह्यांमध्ये तो 12,000 रुपये आहे. मोसंबी करता सगळ्या राज्यांमध्ये जो आहे तो 5,000 रुपये आहे. आंब्याकरता कमीत कमी 8,500 रुपये ते जास्तीत जास्त 21,250 यापर्यंत आहे. काजू करता तो कमीत कमी 6,000 ते जास्तीत जास्त 7,800 पर्यंत आहे. पपई करता तो केवळ 2,000 रुपये आहे. डाळिंबाकरता तो कमीत कमी 8,000 ते जास्तीत जास्त 20,000 रुपये विमा हप्ता आहे. केळी करता तो 8,500 रुपये आहे 5% प्रमाणे. द्राक्षाकरता 19,000 रुपये आहे, 3,80,000 विमा संरक्षित करता. आणि स्ट्रॉबेरी करता 2,40,000 करता केवळ 12,000 रुपये हा विमा हप्ता आहे. हा नियमित विमा संरक्षणासाठी आहे. याच्या गारपिटीचं जे आहे, गारपिटीचं विमा संरक्षण हे केंद्र सरकारने देऊ केलेलं नाही, हे राज्य सरकारने ॲड ऑन घेतलेलं आहे. तर गारपिटीकरता जर विमा योजनेत सरकारला सहभाग जर घ्यायचा असेल तर त्याच्याकरता वेगळ्याने विमा हप्ता भरून हे करावं लागतं आणि त्याची नुकसान भरपाईची रक्कम देखील ही वेगळी आहे याच्यामध्ये. तर गारपिटीकरता फक्त नियमित विमा हप्ता भरायचा आणि त्याच याच्यावर बँकेत जाऊन जे आहे तर दुसरा गारपिटीकरता विमा हप्ता शेतकऱ्याला उतरावा लागतो.
आमची माती आमची माणसं.
गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी. गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी. सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत गुड मॉर्निंग Sahyadri, good morning.
तुमच्या सकाळची सुरुवात एनर्जेटिक आणि शुभ करण्यासाठी दर सोमवार आणि मंगळवार सकाळी 8 वाजता.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय.
प्रसारण दर शनिवारी रात्री 9 वाजता. पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी 9:30 फक्त Sahyadri वाहिनीवर.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी 11:30 वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी 4 वाजता फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
आपल्या शेतकरी बंधूंना हा विमा घेण्यासाठी पुन्हा एकदा कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे आणि कुठे जाऊन ते हा विमा करू शकतात याबद्दल पुन्हा एकदा आम्हाला सांगाल का?
ज्यांना विमा योजनेमध्ये सहभाग घ्यायचा आहे त्यांना दोन पर्याय आहेत. एक तर केंद्र सरकारचं जे विमा पोर्टल आहे www.pmfby.gov.in किंवा NCIP portal त्याला म्हटलं जातं, नॅशनल क्रॉप इन्शुरन्स पोर्टल. तुम्ही गुगलला गेला हे टाकलं तर डायरेक्ट ती विंडो येते आणि तुम्ही त्याच्यावर ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहे रजिस्ट्रेशन करून तुम्ही भरू शकता. हा मार्ग क्रमांक 1.
ज्याला हे शक्य नाहीये तर तो जे गाव पातळीवर कॉमन सर्व्हिस सेंटर आहे त्यांच्याकडे जाऊन जे आहे तर विमाचा अर्ज जो आहे तो त्या ठिकाणी भरू शकतो. त्या ठिकाणी कोणतीही फी ही कॉमन सर्व्हिस सेंटरला आकारता येत नाही, कारण जी संबंधित विमा कंपनी आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याच्या अर्जापोटी 40 रुपये मानधन जे आहे ते कॉमन सर्व्हिस सेंटरला हे देत असतं. आणि आता मी तुम्हाला जसं सांगितलं की विमाचा हप्ता हा जिल्हानिहाय थोडासा वेगवेगळा असू शकतो, तर ते विम्याचा हप्ता आपल्या जिल्ह्याकरता किती आहे हे तुम्ही पोर्टलवर जर गेलं त्यामध्ये जिल्हा आणि फळपीक निवडलं तर ऑटोमॅटिकली पोर्टल कॅल्क्युलेट करून देतं आणि तो हप्ता तुम्ही ऑनलाईन भरू शकता. आणि त्याच्यासाठी तुम्हाला ॲग्रीस्टॅकचा ID, आधार क्रमांक, फळबागेचा जिओ टॅग फोटो हे घेऊन जावं लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही ई पीक पाहणी तुमच्या फळबागेची करणं गरजेचंच आहे, अन्यथा तुमचा विमा अर्ज हा अपात्र समजला जाऊ शकतो आणि तुम्ही विमा योजनेपासून वंचित राहू शकता.
हे सगळं झालं विमा हप्ता घेण्यासाठीची प्रक्रिया, परंतु नुकसान झाल्यानंतर भरपाई मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी काय काय केलं पाहिजे?
हां हां विमा योजनेअंतर्गत याच्यामध्ये नुकसान भरपाई मिळण्यासाठी फक्त वेगाचे वारे जर सोडले तर इतर कोणत्याही हवामान घटकासाठी नुकसान भरपाई मिळण्यासाठी शेतकऱ्याला वेगळ्या पद्धतीने काही करण्याची आवश्यकता नाहीये. वेगाचे वारे मुळे प्रत्यक्षात नुकसान झाल्यानंतर तो ट्रिगर आहे, याच्यामध्ये 25 किलोमीटर प्रति हवर, 40 किलोमीटर प्रति हवर ह्या वेगाचे वारे जसं फळपिकणे आहे, केळी आणि आंबा ह्या दोन फळपिकाकरता आहेत, तर ते जर त्या ठिकाणी जर पिकाचं नुकसान झालं वेगाच्या वाऱ्यामुळे तर मग मात्र 72 तासाच्या आतमध्ये त्याची सूचना संबंधित विमा कंपनीला द्यावी लागते. आता सूचना कुठे द्यायची, विमा कंपनीचा क्रमांक कुठे शोधायचा, तर त्यासाठी केंद्र सरकारचा एक युनिक नंबर आहे कृषी रक्षक क्रमांक म्हणून 14447, या याच्यावर तो डायल करून जे आहे आपल्या विमा नुकसानीची सूचना जो आहे तो देऊ शकतो. त्याला विमा कंपनी शोधण्याची किंवा गरज नाही, किंवा विमा कंपनीचं तालुक्याला कार्यालय असतं तर त्या ठिकाणी तो ती नुकसानीची सूचना देऊ शकतो. त्यानंतर त्याचा विमा कंपनीचा माणूस, कृषी विभागाचा व्यक्ती आणि संबंधित शेतकरी मिळून त्याच्या नुकसानग्रस्त क्षेत्राचा पंचनामा करतात, सर्वेक्षण करतात आणि त्याच्या आधारित नुकसान भरपाई जी आहे कॅल्क्युलेट करून ती त्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जी आहे तर ती जमा केली जाते. त्याच्यामुळं फक्त वेगाचे वारे जर सोडले तर इतर कोणत्याही घटकाकरता शेतकऱ्यांनी एकदा विमा हप्ता भरल्यानंतर काही करण्याची आवश्यकता नाही आहे. त्याला नियमित पद्धतीने त्याच्या बँक अकाउंटला जो आहे तो विम्याची नुकसान भरपाई मंजूर जर झाली तर ती त्याला मिळणार आहे.
सर, जाता जाता आमच्या शेतकरी बंधूंना आपण काय संदेश द्याल?
शेतकरी बंधूंना संदेश हाच आहे की शेती हा अनन्यसाधारण महत्त्वाचा विषय आहे. बहुसंख्य लोकांचा चरित्राचा व्यवसाय आजही जवळपास महाराष्ट्रासारख्या औद्योगिकदृष्ट्या प्रगत राज्यामध्ये 50% जास्त लोक शेतीवर आधारित आहेत आणि वातावरण बदलाच्या पार्श्वभूमीवर शेतीला अनेक प्रकारच्या विविध आपत्तींना सामोरं जावं लागतं. त्याच्यामुळं आपली जी मेहनत आहे ती वाया जाते आणि पर्यायानं आपण कर्जबाजारी होऊ शकतो, आपलं आर्थिक व्यवस्थापन कोलमडू शकतं. तर आर्थिक व्यवस्थापन अबाधित राखण्याच्या दृष्टिकोनातून ही जी शासनानं आणलेली विमा योजना आहे याचा लाभही झालेला आहे. मित्रांनो, 2016 पासून 2023-24 अखेर जवळपास 7,300 कोटीचा विमा हप्ता सगळा भरण्यात आला. त्याच्यामध्ये जवळपास 7,000 कोटीची नुकसान भरपाई जी आहे ती राज्यातील शेतकऱ्यांना मिळालेली आहे. या 7,300 कोटी विमा हप्त्यामध्ये शेतकऱ्याचा वाटा जो आहे 5% प्रमाणे तो जेमतेम 1300 1350 कोटीपर्यंत होता. म्हणजे तसा जर विचार जर केला तर शेतकऱ्यांनी स्वतःच्या खिशातले जे काही 1350 कोटी घातले त्या तुलनेत त्याला 7,000 कोटीची मदत मिळालेली आहे. त्याचा आर्थिक स्थैर्य अबाधित राखण्यासाठी महत्त्वाचं ठरलेलं आहे. तर या योजनेचा आपण अभ्यास करा याच्यामध्ये आणि आपल्या कृषी नियोजनामध्ये विमा योजनेतला सहभाग हा तुम्ही सुनिश्चित करावा असं आवाहन या निमित्ताने या ठिकाणी मी करतो.
सर, आज आपण वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये उपस्थित राहिलात, अत्यंत मोलाची अशी माहिती दिली, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
Sahyadri वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
मंडळी, जगभरात अनेक विषयातील विज्ञान तंत्रज्ञान झपाट्याने बदलत आहे. शेती, उद्योग, पर्यावरण, अंतराळ, वैद्यकशास्त्र, शरीर विज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता अशा असंख्य क्षेत्रात नवनवीन संशोधनाचे वारे वाहत आहेत. विज्ञानाचं, तंत्रज्ञानाचं नवीन जग जाणून घेण्यासाठी पाहत रहा विज्ञानम जनहिताय. प्रसारण दर शनिवारी रात्री 9 वाजता आणि पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी 9:30 वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.